आजोबांनीच केला नातवंडांवर अत्याचार, गाव हादरलं. ही घटना आहे एका नऊ वर्षाची मुलीची, जो आपल्याच घरचा आजोबांनी अत्याचार केला. छोटंसं गाव, शांततेचा भरपूर गाजावाजा. गावातल्या प्रत्येक घराची दारं उघडी, माणसं आपुलकीची आणि एकमेकांच्या सुख दुःखात भाग घेणारी. पण अशा या गावात अचानक एक घटना घडते. एक वृद्ध काका शहरातून परत येतो आणि काही दिवसातच गावात खळबळ माजते. कारण आजोबांच्यावर आरोप होतो आपल्या नातवंडांच्या बाबतीत घोर अमानवी गुन्हा करण्याचा. सुरुवात होते शिवाजी वाघमारे या चौसष्ट वर्षीय माणसापासून. गावात अनेक वर्षांनी परत आलेला. दोन वर्षांपूर्वी त्याच्या मुलाच्या अपघातात मृत्यू झाल्यानंतर सून आणि नातवंड गावात राहत होती. शहरात नोकरी सोडून तो म्हणतो, मी आता कायमचा आलोय. नातवंडांना वाढवायचं, घर सांभाळायचं. गावातले लोक त्याचं कौतुक करतात, कारण तो कधी काळी सैनिक होता आणि शिस्तप्रिय माणूस म्हणून ओळखला जात होता. सुरुवातीला सगळं सुरळीत. नातू सातवीत शिकणारा राहुल आणि नात चौथीतली प्रांजली दोघंही आजोबांवर जीव लावतात. शिवाजी आजोबा त्यांना शिस्त लावतो, अभ्यास घालतो, काही वेळा रागावतोही. पण हळूहळू काहीतरी विचित्र गोष्टी घडू लागतात. पूर्वी सतत बडबड करणारी प्रांजली आता गप्प राहू लागते. आई विचारते, काय झालं? ती म्हणते, काही नाही ग. अभ्यासात हुशार असणारा राहुल शाळेत भांडखोर होतो. शिक्षकही म्हणतात, काहीतरी बिनसलंय घरात. विधवा झाल्यापासून श्रद्धा सासरच्या घरातच राहत होती. शिवाजी आजोबा आला तेव्हा वाटलं आधार मिळेल, पण घरातलं वातावरणच बदललं. एका दिवशी प्रांजली अचानक शाळेत जात नाही. शरीरात दुखणं आहे म्हणते. श्रद्धा डॉक्टरकडे घेऊन जाते. डॉक्टर काही काळजीचं सांगतात, प्रांजलीचं मानसिक संतुलन बिघडू लागलंय, हे सामान्य नाही. डॉक्टर विचारतात, घरात कुणी त्रास देतो का? श्रद्धा हादरते, पण प्रांजली गप. तिला काही सांगायचं नसतं. रात्री राहुल आईला काहीसं बोलतो. आई आजोबा रात्री प्रांजलीच्या रूममध्ये जातात आणि दरवाजा बंद करतात. श्रद्धा हादरते. श्रद्धा दुसऱ्या दिवशी सीसीटीव्ही कॅमेरा लावते, एका कोपऱ्यात लपवून. दुसऱ्याच रात्री त्या कॅमेऱ्यात काहीतरी धक्कादायक कैद होतं. शिवाजी आजोबा प्रांजलीच्या खोलीत जातो, दरवाजा बंद करतो आणि जवळजवळ अर्धा तास आत राहतो. श्रद्धा पोलिसांना माहिती देते. पोलीस येतात, कॅमेरा जप्त करतात. तपासात समोर येतं, शिवाजी आजोबांना आधीही काही वर्षांपूर्वी पुण्यात एका मुलीच्या बाबतीत असाच गुन्हा केला होता, पण पुराव्याअभावी निर्दोष सुटला होता. यावेळी मात्र कॅमेऱ्यातील फुटेज, राहुलचं स्टेटमेंट आणि प्रांजलीच्या मेडिकल रिपोर्ट्स पुरेसे होते. शिवाजी आजोबा कोर्टात म्हणतो, मी माझ्या नातवंडांना प्रेमाने वाढवतोय, हे सगळं खोटं आहे. पण न्यायालयात सर्व पुरावे मांडले जातात. प्रांजलीच्या वकिलांचं म्हणणं, डॉक्टरांचे रिपोर्ट्स आणि सीसीटीव्ही फुटेजनंतर न्यायालय म्हणतं, ही एक भीषण घटना आहे. ज्या व्यक्तीवर नातवंडांचं रक्षण करण्याची जबाबदारी आहे, त्यानेच त्यांचा विश्वास तुडवला.
शिवाजी वाघमारे यांना वीस वर्षांची सक्तमजुरी. सज्जनतेच्या मुखवट्याआड लपलेल्या राक्षसाची ही कहाणी आहे. गावात परतलेल्या एका काकाची, ज्याने आपल्याच नातवंडांवर भयंकर अन्याय केला. ही केवळ गुन्हेगारी गोष्ट नाही, ही विश्वासघाताची, विकृतीची आणि पीडितांच्या संघर्षाची कथा आहे. शिवाजी वाघमारे, निवृत्त सैनिक. गावात वर्षानुवर्ष त्याची आठवण होती. जेव्हा तो परत आला, गावात उत्सुकता पसरली. मुलगा अपघातात गेला, सून आणि नातवंड घरी होती. आजोबा म्हणाला, आता मी राहीन तुमच्यासोबत. सर्वांनी स्वागत केलं, पण कुणालाच माहीत नव्हतं, काकाचं मन मात्र काळवंटांनी भरलेलं होतं. प्रांजली शांत होऊ लागली. राहुल चिडचिडा झाला. श्रद्धा आई म्हणून काहीतरी चुकतंय हे जाणत होती, पण मुद्दा समजत नव्हता. राहुलच्या एका वाक्याने सगळं बदललं. आई, आजोबा रात्री प्रांजलीच्या खोलीत जातात. श्रद्धानं सीसीटीव्ही कॅमेरा बसवला. रात्रीचा फुटेज पाहून ती ढसाढसा रडू लागली. पोलीस आले. प्रांजलीकडून जबाब घेतला. शिवाजी आजोबांना अटक झाली. शिवाजी आजोबांचं पूर्वीचं आपराधिक रेकॉर्ड समोर आलं. कोर्टात केस चालली. न्यायाधीश म्हणाले, ही विकृती समाजात पसरू नये म्हणून शिक्षा कठोर हवी. शिवाजीला वीस वर्षांची सक्तमजुरी. आज प्रांजली आणि राहुल एका गोच्या सहाय्याने पुन्हा शिक्षण घेतायत. श्रद्धा काम करते. शिवाजीसारखे नराधम शिक्षेस पात्र ठरले. असली राक्षस रस्त्यावर नाही, घरात लपलेले असतात. मुलांचं वागणं बदलतंय का, ते अबोल झालेत का, तर दुर्लक्ष करू नका. कारण कधी कधी आपल्या घरातच मोठा गुन्हा लपलेला असतो. शिवाजी आजोबा परत आले. गाव खुश होतं. पण काही दिवसांत प्रांजली शांत झाली, राहुल चिडला आणि मग समोर आलं सत्य, आजोबांचं भयंकर कृत्य. सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला गुन्हा आणि वीस वर्षांची शिक्षा. आजोबांनीच केला नातवंडांवर अत्याचार. पहाच ही पूर्ण कहाणी. श्रद्धा पोलीस स्टेशनमध्ये बसलेली. बाजूला राहुल बसला होता. डोळे भरून आलेले, पण धैर्य टिकवून. सीसीटीव्ही फुटेज पोलीस अधिकाऱ्यांच्या हातात. ते बारकाईने पाहत होते. प्रांजली अजूनही गप, पण तिचं शरीर जणू काही जगण्याचा विरोध करत होतं. डॉक्टरांचं मत आलं, ती ट्रॉमामध्ये आहे, काहीतरी घडलंय तिच्यावर. पोलिसांनी आधी कलम तीनशे चौपन्न अश्लील वर्तन आणि पाचशे सहा धमकी अंतर्गत केस दाखल केली. पण मेडिकल रिपोर्ट आल्यानंतर चार्ज वाढले. पीओसीएसओ ॲक्ट अंतर्गत कलम सहा बाल लैंगिक अत्याचार, I P C तीनशे शहात्तर बलात्कार, पाचशे सहा जीवे मारण्याची धमकी. पोलिसांनी गावात जाऊन त्याला ताब्यात घेतलं. शिवाजी वाघमारे, तुम्हाला अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याच्या गुन्ह्यात अटक करण्यात येते.
शिवाजी आजोबा रागाने म्हणतो, माझ्यावर खोटा आरोप केलाय, माझी सून माझ्यावर सूड घेत आहे. पोलिसांनी विचारलं, तुम्ही रात्री तिच्या खोलीत का गेला होता? उत्तर मिळालं नाही. तो गप्प झाला. एक महिला काउन्सिलर येते. प्रेमाने, काळजीने ती प्रांजलीला हळूहळू बोलायला लावते. प्रांजली सांगते, पेक्षा जास्त आजी गेल्यावर आजोबा आले. सुरुवातीला छान वागत होते, पण एक दिवस त्यांनी मला रात्री ओरडून उठवलं. म्हणाले, मी तुला एक गोष्ट शिकवणार आहे. त्यांनी दरवाजा बंद केला आणि मला त्यांच्याजवळ बोलावलं. मी घाबरले होते. त्यांनी मला शिवायला सुरुवात केली आणि रडू लागले तरी ऐकलं नाही. मी आईला सांगितलं तर ते म्हणाले, मी राहुलला मारून टाकीन. म्हणून मी गप्प राहिले. त्या छोट्या मुलीचे डोळे रडून रडून सुजले होते, पण तिनं धैर्याने सत्य उघड केलं. राहुल, ज्याने हे सर्व पाहिलं होतं, त्यानेही सांगितलं, मी बऱ्याच वेळा पाहिलं होतं, पण मला भीती वाटायची. त्यांनी मला धमकी दिली, आईला काही सांगितलंस तर तुला हॉस्टेलला टाकून देईन. म्हणून मी गप्प राहिलो. केस सत्र न्यायालयात गेली. बचाव पक्षाने मुद्दा मांडला, कोणतेही स्पष्ट लैंगिक अत्याचाराचे पुरावे नाहीत, केवळ फुटेज व मेडिकल रिपोर्ट आहेत. परंतु सरकारी वकील यांनी जे सादर केलं ते ठाम होतं. सीसीटीव्ही फुटेज, शिवाजी काका रात्री सकाळचे अकरा वाजून तीस मिनिटे ते दुपारचे बारा वाजून दहा मिनिटेपर्यंत प्रांजलीच्या खोलीत. मेडिकल रिपोर्ट, शरीरावर आघाताचे पुरावे. काउन्सिलरचा रिपोर्ट, मानसिक आघात. राहुलचं साक्षीपत्र. कोर्टात प्रांजलीला थेट बोलवण्यात आलं नाही, तिचं साक्षीपत्र व्हिडिओद्वारे दिलं गेलं, बालकांचे मानसिक रक्षण विचारात घेऊन. ज्या माणसावर विश्वास ठेवला गेला, त्यानेच विश्वासघात केला. शिवाजी वाघमारे यांना पी ओ सी एस ओ अंतर्गत वीस वर्षांची सक्तमजुरीची शिक्षा सुनावण्यात येते. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी गुन्हेगारी कहानी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.